वाढदिवसादिवशी केली युवकाने आत्महत्या. राधानगरी तालुक्यातील गवशी या गावातील रुपेश कृष्णा पाटील या 23 वर्षाच्या युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. रुपेश हा पन्हाळा तालुक्यातील कळी या ठिकाणी महाविद्यालयामध्ये पोलीस भरतीची तयारी करत होता. तसेच तो बाहेर किरकोळ ही कामे करत होता. यावर्षी त्याच्या नवीन घरबांधणीचे काम सुरू होते, पण काही आर्थिक कारणाने त्याचे घर बांधण्याचे तसेच तिथेच थांबले होते. आर्थिक परिस्थिती नसल्याने तो काही 2 ते 3 दिवस निराश होता. कॉलेजला जाऊन आल्यानंतर त्याने आत्महत्या केली. रुपेशचा वाढदिवस असल्याने मित्रांना वाढदिवस आपण संध्याकाळी साजरा करू असे सांगितले होते. आजी आजोबांच्या जवळ तो राहत होता. आजी आजोबा झोपले असता व आई वडील शेताला गेले असता दुपारी संधी साधून गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्या प्रकरण नातेवाईकास कळताच त्याने कोल्हापूर CPR रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र तो न हाती लागल्याने डॉक्टरांनी देह नातेवाईकांच्या ताब्यात दिला.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.